शिवानी काय आता हे ग? हा
साबूच्या पापड्या.
हा तेवढं भरून केलंय, अजून लय करू वाटते, पण काय करायचं, जागा भरपूर आहे ना इकडं आपल्या इकडं,
हम्म.
हम्म.
त्यामुळं करू वाटते ते.
कुठल्या कागदात
तर इथं घातले ते बघा शाबूच्या पापड्या
रात्री गरम पाण्यात एक गलासात भिजू घातलं होतं, आठ गलास पाणी, एक गलास शाबू, आणि ते आदन आलं का त्यात टाकून सकाळी बारीक केले.
आणि एक ग्लास शाबू. तर कसं वाटतंय ते पापड बघा, उपासाचं पापड होय
हम्म
कशात आहे तर
शाबूचं.
आपल्या तिखटवाला घालायचं होतं यात,
मग टाकलं नाही तुम्ही तिखट
मग काय तर
आम्ही खा आम्ही खातो मग.
जाऊ दे, ही चांगलं, ही अजून निघाला चांगलं, अजून तिखटवाला करू. काय आपल्याला हे कसं शाबू आणायचं आहे का, आपल्या घरी पिका लागलाय.
आहे का तो कोण पिकवायला?
अगं महाग शाबू नाही ग, स्वस्त शाबू आहे. आणि करायचं एक डबा एक आणून ठेवायचा मोठा,
ए
किती बी घालायचं किती बी, अजून तिखटवाला करू, मिरच्याचं, हिरव्या मिरच्याचं.
हिरव्या
हा असंच असंच करायचं, पण त्यात हिरवी मिरची टाकून करायची, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं
आज त्याला लाल तिखट टाकलंय.
सगळं चालतंय उपासाला.
चालतं उपासाला.
<laughs> तर इथं अशा गोल गोल पापड्या घातल्या आणि इकडं असं गोल गोल घातले.
हा बरोबर बरोबर बरोबर.
व्हीलचं व्हीलचं करायला एबीसीडी काढू, एबीसीडी थांबा मी करते, मी पूर्ण झेडपर्यंत करते. हां, कोण दाखवतंय? इकडून या.
ने.
दमना दमना मी मी करत सगळं.
ते करायचं आणि अजून टाकायचं.
आता मला एक हात दाबायचं आहे,
अरे
एक हात पटकन <laughs> आडवी रेषवड
आता उरलेलं मी माझं नाव काढणार
हम्म.
तर का आपण तुझं नाव काढू, तुझं दीदीचं काढायचंच नाही.
खाल्लं मी.
खुशी कू
काढ का शिवानी, शिवानी फोटो काढ, फोटो काढ. तुझं पाहिजे
काय केलं कोणी मारलं तुला? हा
माझी पापडी खाल्ली आहे.
काय ग खबड्या तोंडाचे
माझी पापडी खाल्ली ना तिनं.
दांड का
हम्म, खा.
बाळ आहे की बघते.
बस मम्मा, माझं मी काढते. दाव.
मम्मा,
ही काय तुम्ही काय पापड्या करायला का अभ्यास करायला ह्याच्यावर? हा होय का?
अभ्यास करायला लागला अभ्यास.
माझं नाव काय?
झेड पर्यंत सगळी लिहिली.
हे माझं नाव आहे आणि माझं नाव आहे S H I V A N I Shivani.
हा ही लिहा आणि जाऊ शाळेत
हे माझं आहे.
Shivani कुठं आहे शिवानी?
अगं इथं योगिता, इथं खुशी, इथं शिवानी,
हा योगिता. वा रे गुरु,
पप्पाचं
पापडाच्या नादानं अभ्यास पण होतोय म्हण घ्या.
पप्पाचं
इथं गणपाचा जी.
आणि इथं ए बी सी आणि हे माझं एस.
बघा माझं अक्षर कसलं भारी आलंय पापड्यात सुद्धा. तर बघा अशा प्रकारे मी मस्तपैकी ए बी सी डी काढली बघा ए टू झेड पर्यंत. आणि इथं बघा मोठ्या अक्षरात माझं नाव Y O G I T A Yogita. इथं खुशीचं नाव U S H I, इथं शिवानीचं नाव S H I V A N I, आणि इथं इथं गणेश आणि संगीता ह्यांचं आणि आत्याचं, आणि इथं स्टार काढले.
K H. पप्पाचं नाही, पप्पाचं संगीता गणेश शिंदे.
अशा प्रकारे पापड्या तयार आहेत त्या, वाळल्यावर मजा येणार आहे खायला.
सगळ्यात पहिला अय सगळ्यांची नावं बरोबर झाली.
मग
काय म्हणा?
A B C D
मजा येणार आहे खायला.
वाळल्यावर लय भारी येणार आहे. अगं अजून एक आहे, त्याला बटाटे लागते ती गं.
हां बटाटे आम्ही सगळी त्या चिप्स केली.
बटाटे दोनच बटाटे असले तर चालते ती. दोन बटाटे, दोन बटाटे लय भारी येते.
दोन बटाटे लागते,
असं होतं ते दोन बटाट्याचं.
हिचं काय वेगळं चालू आहे गाणं. तर आमच्या पापड्या कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा.
दोनच बटाटे पाहिजे ते.
हां या गोळा केलं हिनं,
काय झालं? पुसलं का?
काय ह्या पुरीला करावं. तर चला आमच्या पापड्या घालून झाल्या मस्तपैकी आपला व्हिडिओ.
थांबा जरा, ही दाखवायची पोरगी मला.
मग ह्यांच्या प- ह्यांनी पळत होतं तिच्या मागं आता आत्या.
हो, ही पोरगी, ही पोरगी घेऊन जावा तुम्हाला. ही पोरगी घेऊन जावा.
तर आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
ही आमची बघा एवढी घेऊन.
टाटा बाय बाय. बर जाऊ दे जाऊ दे, गप गप गप.
गप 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 गप.
तिला वाटलं मारते तेच काय की.
नाही मा- मग माझं पिलू आहे.